हिंदी मराठी वादावरती आपली भूमिका मांडल्याच्या नंतर गुणरत्न सदावर्ते यांना जेव्हा मनसेचे प्रवक्ते योगेश खैरे यांचा फोन येतो तेव्हा यांचे कॉल वरती कशा प्रकारे वाद होतात हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओ मध्ये हॅलो गुणरत्न सदावर्ते बोलतोय का हॅलो हॅलो हा कोण गुणरत्न सदावर्ते बोलताय का हो हो बरोबर सर मी योगेश खैरे बोलतोय मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे हा नाही ओळखत ठीक आहे तो विषय नाही ओळखण्याचा ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय ती योग्य भूमिका आहे संविधानिक भूमिका सुप्रीम कोर्टापर्यंत लढू ते तुमच्या राज ठाकरेला कायद्याचं ज्ञान फार कमी आहे फोन करायला तर राज ठाकरेला फोन कर ना बाबा मला तुम्ही लागलासी आहे का तू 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 की काय एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून राज ठाकरेला सांगतो कोण मोठा तुला व्हायरल कर ठीक माग कायद्याचं ज्ञान ऐक तुला ऐकू काय ठीक माग ऐकला आई काय काय रे आई काय रे